नमस्कार मंडळी, आज करते आवळ्याचं लोणचं. त्यासाठी पाव किलो आवळे घेऊन स्वच्छ धुवून नीट पुसून त्याचे बारीक काप करून घेते. शंभर ग्रॅम मोहरीची डाळ घ्यायची आहे, तीन चमचे तिखट आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊयात. नंतर कापलेला आवळा मिश्रणात घालायचा आहे आणि दहा बारा लसूणच्या पाकळ्या घालून घेऊयात. हे मिश्रण सगळं मिक्स करून बाजूला ठेवून घेते. तोपर्यंत एकीकडे तेल गरम करायला घेऊया. इथे मी एक वाटी तेल घेतलंय, ते छान कडकडीत गरम करून घेते. त्यामध्ये हिंग आणि अर्धा टेबलस्पून मेथीचे दाणे घालूयात. तेल पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्या आवळ्याच्या मिश्रणात घालून छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर एका स्वच्छ पुसलेल्या काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं प्रिझर्व करूया. हे लोणचं तयार होण्यासाठी किमान दहा ते बारा दिवस लागतात.